सर्वांना नमस्कार मी एडव्होकेट गोरक्ष लोखंडे अनुसूचित जाती जमाती आयोग सदस्य ही झालेली घटना उभ्या देशानं महाराष्ट्रानं पाहिली घटना दुर्दैवी आहे काही गोष्टी घडल्या त्यात खूप चर्चा झाल्या खर तर तुम्हाला पत्रकारांचा यात रोल अतिशय महत्वाचा असतो तुम्हीही तुमच्या परिणाम प्रसारित करण्याचा प्रयत्न केला समाजात जागृती व्हावी म्हणून तुमचा रोल नेहमीच उडता राहिलेला मोठा राहिलेला स्तंभ आहात लक्षाही मला एका गोष्टीची आठवण करून द्यावीशी वाटते की रमाबाई नव्यामध्ये सुद्धा असाच एक मॉब झाला होता लोक रस्त्यावर आलेली होती पेट्रोलचे टँकर रस्त्यावर उभे होते ही गोष्ट आठवत असेल काही पत्रकारांना तुम्हाला फार गोष्ट आहे आणि मग त्याला भांगवण्यासाठी पोलिसांनी सुद्धा हवेत गोळीबार केला अकरा बारा जणांची त्यावेळेला सुद्धा त्या दलित चळवळीतल्या अतिशय मोरके नेते त्याच होते त्यावेळेला ती झाली होती आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात अनेक आंदोलन महाराष्ट्राने पाहिली तसं मराठा तर या मराठवाड्यात दलित चळवळीचं केंद्र राहिलेले ना नामांतराचे लॉंग मार्च मराठवाड्यानं पाहिलेले आहेत दलित चळवळी अनेक उभ्या राहताना इथे पाहिलेल्या आहेत आणि म्हणून बाबासाहेबांना केंद्रभूत मानून जो नवा युवक आहे दलित चळवळीचा नायक आहे मग ते संविधान असेल बाबासाहेबांच्या विचारांवर कुठं हल्ला होत असेल आणि अशा काही घटना घडल्या गट की तो पेटून उठ साहजिक आहे कारण ती एक आग आहे की ज्यानं चळवळ अभ्यास केली चळवळ पाहिलेली त्यातून तो पुढे येतो तुमच्या परभणीमध्येही संविधानाच्या त्या मोडतोड झाल्याच्या नंतर जे आक्रमक असं आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनाने उग्र स्वरूपाचं धारण केलं कुठल्याही दलित कार्यकर्त्याच्या बाबासाहेबांच्या अस्मिता ज्याच्या मनामध्ये आहे तो पेटून उठतो आणि ते आंदोलन उभं राहिलं त्याच्यामध्ये अनेक सुशिक्षित दलित तरुण त्यांना त्यांची धरपकड झाली नॉन असे दाखल झाले झाले रिलीज झाले आणि या दुर्दैवी घटनेमध्ये एक दलित तरुण सुशिक्षित होता कायद्याचं शिक्षण घेत होता आणि त्यामध्ये तो पोलिसी अत्याचारी अत्याचाराचा बळी ठरला त्याचा दुर्दैवी त्यामध्ये त्याच मृत्यू झालेला आहे खर तर पहिल्यांदा मी निषेध करतो या गोष्टीचा की एखादी गोष्ट एकतर एखाद्या आंदोलकांवर आपण पुणे लावताना मी कायद्याचा विद्यार्थी आहे म्हणून मला माहिती की घरफोडी करून जायच दा असताना किंवा दरोडं टाकायला प्रिपरेशन असत मोटिव्ह असतो इंटेन्शन असत हे सामाजिक आंदोलन होत खर तर एवढ्या अशा पद्धतीनं मारहाण व्हायलाच नको होती ठीक आहे त्यांना धाक धडपडशा करण्याच्यासाठी तुम्ही अश्रू दूर करू शकत होता नळकाट्या फोडू शकत होता भीती फटाके फोडून काय करू शकत होता पण अशा पद्धतीनं हे जे जा आंदोलन झालंय आणि याच्यामध्ये अमानुष अशी मारहाण झाली त्याच्यामध्ये आता बऱ्याच वेळेला आपल्याला दिसतंय किंवा पोलिसांनी पकडलं पोलिसांनी मारहाण केली त्यात त्याचा मृत्यू झाला पण बऱ्याच वेळेला त्याचा एमसीआर त्यात झालेला होता जेल प्रशासनही तेवढं दोषी आहे असं माझं मत आहे कारण काही ठिकाण दवाखाना आत असतो काही ठिकाण दवाखाना नसतो पण ज्या वेळेला तिथं लक्षात कारण त्याचा पिरियड जो आहे एमसीआर नंतर दिवसाचा आतला आहे जेलच्या आतला आणि मग त्याला आत काय होत होतं काय वेदना होत होत्या तर त्या प्रशासनाने त्यांना बघणं गरजेचं आहे ना किंवा एमसीआर मध्ये झाल्याच्या नंतर पोलिसांनी हॅन्ड ओव्हर केल्याच्या नंतर हेड होते एमसीआर त्यांनी त्यांचे मेडिकल त्याची चौकशी करणं ह्या सगळ्या गोष्टी मानवी पद्धतीने हाताळायला हव्या होत्या पोलीस निश्चितच समाजाचं रक्षण करण्यासाठी असतात बंदोबस्तासाठी असतात अशा काही गोष्टी घडू नये म्हणून त्यांना काही रुल्स असतात त्याला फॉलो त्यांनी जरूर करावेत पण जेव्हा असे काही सामाजिक आंदोलन उभे राहत असतात ते सामाजिक आंदोलन हाताळत असताना था सुद्धा मानवतात कुठे दूर पळायला नको अमानवी असं व्हायला नको अशा पद्धतीचं या प्रकरणामध्ये प्रथम दर्शनी असं दिसते जे दोषी असतील त्यांच्यावर तर कारवाई नक्कीच झाली पाहिजे त्याच कारण असं आहे की तुम्हाला हे जे कायद्याचं दिलेलं आहे शस्त्र त्याचा असा अमानवीय वापर करण्याचं काही अधिकार कोणाला दिलेला नाही दुसरी दुर्दैवी घटना आताच आम्ही गलित चळवळीचे महानायक म्हणून त्यांना विजय वाकुडे साहेब यांचंही त्या धक्क्यामध्ये त्यांचं अंधन झालेलं आहे कारण ते सबंध प्रकरण हाताळत असताना ते, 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 ते पाहत होते की काय चाललंय हे असं सगळं आणि मग त्यातच त्यांना प्रेशर सहन झालं त्यांच्या घरच्यांची आता भेट देऊन आलो आणि त्यांना भेटलो आम्ही पुतळ्याचे तिथं सुद्धा त्या घटनास्थळी जाऊन आलो ते त्या ते संविधानाची प्रतिकृती लावलेली होती पोलीस अधिकारी होते समाज कल्याणच्या अधिकारी होते त्यांनी समजावून सांगितलं मी समजून घेतलं कुठं कुठं काय काय घडलेलं आहे ते आम्ही पाहिलं त्याच्यानंतर अं अकोडे साहेबांच्या घरी गेलो त्यांच्या कुटुंबियांनाही भेटलो त्यांच्याकडनं माहिती घेतली कसा इन्सिडंट झाला त्यांनी ते कथन त्यांच्या पद्धतीने केलं आणि सूर्यवंशी त्याची आई दोन भाऊ <laughs> अतिशय सुशिक्षित थांबिले वाटलं मला बघा त्या समाजामध्ये शिक्षणाचं दूरवर सूर्य अजून उगवलेला दिसत नाही अशा ठिकाणी सुद्धा त्या गोरगरीब माणसाने ते दोन्ही तिन्ही मुलं मुलं मुली शिकवलेल्या होत्या आणि सुशिक्षित होता, फार वाला होता तो त्यानुसार असे अंगभिंती बायोडाटाच मला त्याने दाखवलेला होता की अशी अतिशय अंगभिंतीची कामं तो करत होता आणि ते करत असतानाच कुठेतरी बाबासाहेबांच्या विचारानं तो प्रेरित होऊन त्या आंदोलनामध्ये झालेला होता ही सगळी त्याची आई शेवटी आईचं काळीज आहे आई समजावून सांगत होती आई ताव फोडून सांगत होती आईच्या बोलण्यातनं काही गोष्टी असं जाणवत होतं की अरे यार हे किती दुर्दैवी आहे अशा पद्धतीचं सगळं त्या महिलेनं मातेनं सांगितलेलं आहे नाच्याही घरातला करता मुलगा अशा पद्धतीनं त्याचा दा मृत्यू झाल्याच्या नंतर ते होणं स्वाभाविक सा, आहे आणि म्हणून आयोगाच्या वतीनं जे काय आम्ही त्यांना कायदेशीर मदत करता येईल त्यांच्याशी बोललो त्यांना त्या कुटुंबियांना भेटलो आणि मग आपल्याशी बोलावं म्हणून आपल्या समोर आलेलो आहे आपल्या काही प्रश्नांचे